नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेतील जुई गडकरी आणि अमित भानुशाली ही लोकप्रिय जोडी. दोघांच्या जोडीचे लाखो चाहते आहेत. ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन आणि सायलीचं पात्र प्रेक्षकांच्या खूप आवडीचं. दोघेही प्रेक्षकांच्या घरातील पात्र झाले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, रिअल लाईफमध्ये सायली जास्त श्रीमंत आहे की अर्जुन? चला तर मग जाणून घेऊया. ठरलं तर मग मालिकेतील अभिनेत्री जुई गडकरी ही गेल्या अनेक वर्षापासून मनोरंजन विश्वात सक्रिय आहे. गेल्या अनेक वर्षापासून ती प्रेक्षकांच्या मनात आपल्या अभिनयाची छाप पाडत आहे. माझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेत तिने सोनियाची भूमिका साकारली होती. तसंच तुझविण सख्या रे या मालिकेत तिने लावण्य हे नकारात्मक पात्र साकारलं. दोन हजार दहापासून ती मनोरंजन विश्वाशी जोडली गेली. सध्या ती ठरलं तर मग मालिकेत सायली सुभेदार हे पात्र साकारत आहे. चाहत्यांना सायली हे पात्र प्रचंड आवडतं. दरम्यान सायली म्हणजे जुई गडकरी तिच्या नेटवर्थबद्दल बोलायचं झालं तर सात ते सात कोटी ते नऊ कोटी असण्याची शक्यता आहे. Social media promotion, brand partnership, जाहिराती तसंच मालिकांमधील मानधन हे तिच्या उत्पन्नाचं प्रमुख साधन आहे. तर ठरलं तर मग मालिकेतील अर्जुनबद्दल बोलायचं झालं तर अमितने दोन हजार दहा साली मन उधाण वाऱ्याचे मालिकेमध्ये सिद्धार्थचं पात्र साकारलं. त्यावेळी त्याची ती भूमिका प्रचंड गाजली. त्या पात्रामुळे अमितला वेगळीच ओळख निर्माण झाली. दोन गुजराती, दोन मराठी, दोन हिंदी अशा सहा सिनेमामध्ये त्याने काम केले. सध्या तो ठरलं तर मग मालिकेमध्ये अर्जुन सुभेदार ही भूमिका निभावत आहे. ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन म्हणजे अमित भानुशाली याच्या नेटवर्थबद्दल बोलायचं झालं तर तो मनोरंजन विश्वात जास्त ॲक्टिव्ह नसला तरी त्याचा बिझनेसशी संबंध आहे. अभिनयासोबत तो मॉडेलिंग, जाहिराती आणि स्टेट प्रोजेक्टसुद्धा करतो. तो बिझनेस आणि ब्रँड कोलॅबरेशनमधून बरंच ब मानधन कमवतो. त्यामुळे त्याच्या पास जवळपास दहा कोटी ते बारा कोटीची संपत्ती आहे. त्यामुळे जुई गडकरी आणि अमित भानुशाली यांच्यात सर्वात जास्त श्रीमंत कोण आहे असं विचारलं तर जुई गडकरीपेक्षा अमित भानुशाली जास्त श्रीमंत आहे.